साठी माझा एक प्रश्न आहे. मोहोळ तालुका येथे साहेब या ठिकाणी अप्पर तहसील कार्यालय अनगर येथे झाले. मुख्यमंत्री साहेबांनी इंडोर्समेंट करून जिल्हाधिकारी साहेबांना कॉल केला आहे की ती कार्यालयाची जी प्रोसिजर आहे ती थांबवावी आणि राजेश कुमार सचिव आपले महसूलचे त्यांना सुद्धा कॉल करून सांगितले की प्रोसिजर थांबवा. परंतु जिल्हाधिकारी साहेबांचं म्हणणं आहे की तसं आम्हाला लेखी स्वरूपात वरून आलं पाहिजे. दादा, या ठिकाणी माझं स्वतःचं गाव पंढरपूर तालुक्याच्या बाँड्रीला आहे आणि मला अनगर हे गाव माढा तालुक्याच्या बाँड्रीला आहे. खरं तर दादा ह्या ठिकाणी एवढा ह्या सर्वसामान्य जनतेवर अन्याय केला आहे. या ठिकाणी महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब म्हणतात की आम्ही सर्वसामान्याचं मुख्यमंत्री, सर्वसामान्याचं सरकार आहे. तर दादा, या ठिकाणी सर्वसामान्याला न्याय देण्याची भूमिका मुद्दा या ठिकाणी अपर तहसील कार्यालयाचा आदेश वरून महसूलमधून निघालेला अनगर येते.
काय मुद्दा काय, मुद्दा काय
अनगर हे गाव आम्हाला पेनूरवरून मोहोळला यायचं, मोहोळवरून अनगरला जायचं, शेटफळवरून मोहोळला यायचं, मोहोळवरून अनगरला जायचं, नरखेडवरून मोहोळला यायचं आणि तिथून अनगरला जायचं.
हो.
दादा, ते कुठल्याही हवेला गाव नाही, मध्यवर्ती ठिकाणी ह्या अधिकाऱ्यांनी दावलेला आहे. तर ते चुकीच्या पद्धतीने दादा सर्वे झाला आहे. दादा, हा इतका महत्वाचा विषय आहे. दादा, येणाऱ्या 8 दिवसामध्ये इथं 100 ते 200 जणांचा बळी जातील.
तुम्ही मंगळवार सोडा, ऐका तर आता उत्तर ऐका तर बाबा.
दादा, ते काम तर थांबलं पाहिजे. दादा, तुमच्याकडून मला पालकत्व तुम्ही या तालुक्याचं करता, तुमच्याकडून मला अपेक्षा दादा एवढंच काम आहे माझं.
मंगळ मला मला ते अधिकार नाही, ऐका तरी माझा उत्तर ऐका ना.
हा हा
आपल्याला दोघे म्हणून कमी याच्याकडे मुख्यमंत्र्यांकडे जाऊ. एक दोन ओळीची त्याच्यावर खरंच आहे त्यांचं म्हणणं की एक लेखी ऑर्डर लागेल, ती घेऊ.
अहो साहेब, लिहून दिला, सही दिलाय.
दादा लिहून दिलं दादा, कलेक्टर साहेबांना फोन केला दादा, या ठिकाणी जिल्हा अधिकारी साहेबांना कॉल केलाय, महसूल खात्याला कॉल केलाय.
असं नाही, मुख्यमंत्री महोदयांनी त्याच्यावरती सही करून ते लिहिलेलं आहे, स्थगित करा त्याच्यावरती.
त्या ठिकाणी यशवंत माने जाणून दादा आम्हाला त्याकडे जाणार देण्याचं काम केलंय.
साहेब, पण जिथं मोहोळ शहर आहे त्या ठिकाणी सगळे असताना गावाला का नेलं?
त्या ठिकाणी दादा आम्हाला हवेला गाव आमचं पालखी महामार्गाला मी यशवंत माने निषेध करतो, मी निषेध करतो, निषेध यशवंत माने निषेध करतो, मी निषेध करतो यशवंत मानेचा.
का बरं नेलं? का बरं नेलं कार्यालय? का बरं कार्यालय? नाही, सगळ्या शिवसेनेतर्फे आमचा निषेध आहे. शिवसेनेतर्फे निषेध आहे आमचा.
अरे पंढरपूर तालुक्यात गाव माढा तालुका, हा तू काय सांगायला लागलाय?
त्या मोहोळ तालुक्यात मोहोळ शहरातच झालं पाहिजे.
तू काय सांगायला लागलाय?
आम्ही या आमदाराचा निषेध करतो.
अरे तू पेनूला येईल तू.
निषेध, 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 निषेध.
हा काय सांगतोय, काय सांगतोय? निषेध यशवंत मानेचा, निषेध, निषेध, निषेध यशवंत मानेचा.
या ठिकाणी निषेध आहे, निषेध आहे, निषेध व्यक्त करतो आम्ही.
अरे हा पंढरपूर तालुक्यात तू येऊन तुला तू ठरवणार का आम्ही कुठे जायचं?
निषेध व्यक्त आहे तुमचा.
हा 100 लोक मरतील तुझ्या दारात येऊन, तुझ्या दारात 100 लोक मरतील, 100.
आम्ही निषेध व्यक्त करतो. अहो, मुख्यमंत्री सांगितलेलं असताना बाजू घेतली.
या जिल्हाधिकारी साहेबा दारातून 100 लोक आत्महत्या करतील.
शिवसेनेच्या वतीनं निषेध आहे.
तुम्ही सर्व बसा, मी जरा मुद्दा संपवले तर बसा बसा बसा.
दादा एक मिनिट दादा, पंढरपूर तालुक्याचे आमचे गाव आहे ते.
अहो, पण मुख्यमंत्र्यांनी दिलेला असताना राजीनामा देतो आमदार, राजीनामा देतो म्हणतात.
हा आमच्या लोकांनी कुठे इकडे अनगरला जायचं, अनगर कुठं आहे?
अरे जनतेसाठी नाही का तुम्ही आमदार? आमदार जनतेसाठी आहे ना?
मी तुला तू खाली बस बघ, मी बोलतो तू बस खाली, तू बस खाली.
आमदार बसा खाली.
मी बोलतोय, तू कसं बोलतोय मध्ये?
काय शिवसैनिक आहे आम्ही, शिवसेना
मी अध्यक्षाला बोलतो, तुला नाही बोललो, तुला नाही बोललो, मी नाही बोललो तुला.
निषेध आहे, निषेध, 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 शिवसेनेतर्फे निषेध आहे.
यशवंत माने निषेध करतो मी, निषेध इथं या बैठकीत. हा झाल निषेध तुझा.
निषेध, निषेध.
तू बोललो, मी अध्यक्षाला बोलतोय, मी बोललो नाही.
काय निषेध आमच्या अध्यक्षांनी दिलाय.
आमच्या गावी काय तू आमची गाव इकायला काय?
मंत्री महोदय,
आमची गाव इकायला काय तुम्हाला?
तुमच्याशी नाही, त्यांच्याशी नाही.
हा? मी अध्यक्ष महोदयाला बोलतोय. अध्यक्ष महोदय, हा विषय मला एक मिनिट फक्त दादा बोलू द्या. दादा, अतिशय सिरियस विषय, मला बोलू द्या 2 मिनिटं. मला फक्त एक मिनिट बोलू द्या दादा, एक मिनिट बोलू द्या, एक मिनिट, एक मिनिट दादा बोलतो.
एक मिनिट, एक मिनिट. नाव कशासाठी घेतलं? राजीनामा देतो म्हणून धमक्या देतात.
थांबा दादा, मला एक मिनिट बोलू द्या.
धमक्या का देता तुम्ही?
मी नाव घेतलं नाही, मी नाव घेतलं नाही.
हो, तुम्ही राजीनामा देतो म्हणून धमक्या देतात.
त्यांनी उठल्यावर नाव घेतलंय. मी बोलतोय अध्यक्ष महोदय, तुम्हाला बोलत नाही कोणाला मी. एक मिनिट, एक मिनिट, सिरियस ऐक दादा, एक मिनिट दादा. दादा, मी टीका टिप्पणी करत नाही.
हो, कोण वैयक्तिक टीका टिप्पणी नाही.
मी अध्यक्ष महोदय बोलतो, त्यांनी बोलायचं नाही ना.
करतोय, अजिबात नाही.
अध्यक्ष महोदय,
विषय कंटिन्यू करा, विषय कंटिन्यू करा.
मी एक मिनिट दादा, मी कंटिन्यू करतो विषय, ऐका दादा.
नाव न घेता विषय कंटिन्यू.
या ठिकाणी दादा, एक मिनिट
जनतेनं राजीनामा तुम्हाला कार्यालय हलवण्यासाठी दिलंय का?
दादा, तोपर्यंत दादा तुम्ही इथं शब्द द्या, तोपर्यंत त्या ठिकाणी काम चालू होणार नाही म्हणून मला ते शब्द द्या तुम्ही सगळ्या समोर.
कार्यालय हलवण्यासाठी झालं हा, ती थांबवा तिथलं.
या जिल्ह्याच्या वतीनं तुम्ही शब्द देता की तोपर्यंत तिथली कुठलीही कारवाई होणार नाही दादा. नाहीतर आम्ही या ठिकाणी दादा आमच्या आत्महत्या करण्याची वेळ आहे दादा या ठिकाणी. आम्ही एवढं सिरियस आहे. अहो, पंढरपूर तालुक्याला पालखी महामार्गाचं गाव आमचं, आम्ही अनगरला जायचं आतमध्ये.
2 मिनिटं थांबा, तुम्हाला सोल्युशन बहुतेक नको आहे.
हा हा दादा, चालतंय, तुम्ही फक्त शब्द द्या मला.